सो आम्ही भायखळ्यातील फेमस डेलिओरमध्ये सध्या आलो आहोत. इकडे काय केक, पेस्ट्री, स्नॅक्स आयटम खूप फेमस आहे. सो मल्टिपल टाईप्समध्ये बघा इथे केक्स आहेत.
इथे आता आम्ही ह्या बेकरीमध्ये आलेलो आहोत. इथे अ, असे सगळे व्हरायटीज आहेत बेकरी, यांची स्वतःची बेकरी आहे, त्याच्यामधले हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तुम्हाला जे चांगलं वाटतं ते तुम्ही बाय करू शकता. लास्ट फिरणी आहे, मस्त मस्त अशी व्हरायटी आहे. प्लस हे वाला आहे, ह्याच्यामध्ये सगळं चिकन सेक्शन आणि पाणीपुरी सेक्शन आहे. इथे तुम्ही पाणीपुरी आणि चाट खाऊ शकता. इथे आमचं सँडविच बनत आहे, निलेशचा व्हेज चीज ग्रिल, आणि इथे सगळे नॉनव्हेज आयटम आहेत. गोल आहे पॅन पिझ्झा आणि हे पेस्टो कबाब आणि हे
आणि
चिकन सुडेल सुडेल
हा चिकन सुडेल चुडेल <laughs> चुडेल
<laughs> चुडेल
स्वेडेल
हा आहे veg cheese grill sandwich.
grill sandwich.
So इथे आम्ही आता मागवलेला आहे न्यूट्रेला केक.
न्यूटेला.
ओ वाव, सो असा आहे ह्याचा पीस, मस्त खा. आमचं झालं आता खाऊन, मस्त होतं न्यूट्रेला केक आणि ते पेस्ट्रो तर खूपच छान होतं आणि सँडविच पण मस्त होता, व्हेज ग्रिल सँडविच. सो आता झालं आमचं इथून खाऊन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> बाय.